बाबांनी पिल्ल सोडले, पिल्ल कुठे गेले?
काय इथं?
पिल्ल पळत आहेत तिकडं. चला रे, चला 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 चला. चिल्लर पार्टी सगळी फिरती निसती. मग याच दुखत आहे ना तरी फिरतोय ह्यो. चला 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 चला. पण ते तुला नाही ते बदकाचे अंडे. चल चल, अजून 3 अंडे भेटलेत बदकाचे भाऊ. चला देऊ मशीन मध्ये ठेवून. आता हे 3 आणि ते 5 झालेत, हे 4 होते पण हे खराब आहेत. आता मशीन आहे ना पुरं भरलंय बाबा. इथं गावरान अंडे अजून आणायचं चाललंय, बघू जसं वेळ भेटेल तसं आणू. काल एक जण आला होता, मला गावरान कोंबडीचे पिल्लं लागत आहेत, तर म्हणलं हाय बाबा आपण आहे ना देऊ शकतो तुला. तसं आपण 35ला पिल्लू देतो एक, पण ते अजून काय कन्फर्मेशन नाही आलं त्याचं, त्याच्यामुळं बी काय मला अंडे बी आणता येणार. चला जाऊन द्या, खालून चक्कर मारून यायची मला बाबा. अरे बाप, काल पाऊस झालाय काय बघून येऊ ना.
पाऊस येतो बघ.
चला येऊ चक्कर मारून. पाऊस यायला लागला, काय नशीब आहे बाबा. झालं अजून पाऊसच यायला चालू झाला आता. चला मग पाऊस गेल्यावर चक्कर मारू. पाऊस गेल्यावर गोल्या बाक्काच झोपलाय. अरे गोल्या, भिजून आला का दमून आला?
आम्ही नव्हतं गेलं का दोघं तिघ.
हा का?
आमची तिथे उपटलं ते बांधलं.
काय उपडलं?
करून केलं ते.
हा का, गच पण काढलं. मस्त पाऊस झाला गाड्या काल, एक नंबर मध्ये पाऊस झालेला आहे. कच्चीवरून काय पाणी पूर्ण साचलं होतं काल, इतकं भयानक. काल व्हिडिओ तुम्हाला इथे फुटेज लावून मी खाली कपाशी देणं मस्त पाणी साचलं होतं. या नळ्या आहे ना, या सगळ्या अशा मस्तपैकी भरून चालल्या होत्या. चला ती चक्करच मारून खाली आली, थोडी बुरबुर गेली. चल खाली. इथं तर इथूनच सुरुवात झाली, पाणी साचलंय. उतरू काय
हा.
हळूच घ्या का,
आता काय सांगता येत.
हळूच.
Okay okay, या कर प्रेस. बघा इकडे किती भारी सूर्याने प्रकाश सोडलाय आणि त्याच्याच विरुद्ध दोन दोन इंद्रधनुष्य आलेत आपल्या घरावर. बघा आपलं घर इथं आणि इंद्रधनुष्य त्याच्यात वर, दोन दोन आहेत एक सोडून. वार काय क्वालिटी दिसू राहिलं भाऊ. अजून डार्क केलं का, डार्क केल्यावर लय भयानक दिसतंय. वा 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 वा. इकडे कमी कमी होत जातंय आणि इकडे वाढतंय. एक नंबर. सगळं पाणी खाली गेलं का?
हा, हे असं सपाट झाले हे काय आता सगळं.
हा सपाट झालं इथं मस्त पैकी आता.
हे इथून बी आलं नाही, हे बी आलं नाही.
हा गाड्या सगळं सपाट झालं. तिकडून आलं असेल पाणी.
हा.
वाड्याला आलं का नाही काय माहिती पाणी.
येईरीला
वाड्याला आलं तर पाणी तिकडं नाही ना.
वाड्याला नाही आता.
काय अजून का पाऊस चालूच आहे.
आता इथून पुढे येईन वाड्याला.
हा आज जर झाला उद्या जर झाला तरी
हा, तिकडं सगळं हे.
पाऊस चालूच आहे अजून बी. मस्त झालं गाड्या पाऊस आता. सगळी कपाशी आता आहे ना, या शेंडे खोडायचेत आता.
ते जर
बाबाला म्हणलं तीन पैकी एकाच वावराची खोडा, कारण की प्रयोग करतोय कसं व्हायचं येतं का नाही.
वापस झालं. हे न हे बी एकच आहे का दोन आहे?
नाही हे वेगळं आहे फक्त, बाकी इथून सगळे पुढे आहे. इथून सगळे कबड्डी आहे आणि हे वेगळं आहे बघ.
मग हे हे काढू,
कोणतं काढायचं?
हेच काढू.
हा ते का गाडी ना. चला भिजतो, पाऊस आलाय. बस चला, लय पाऊस आला गाड्या.
अरे तुला जमन का बाबा, मी घेतो ना.
चला आता डायरेक्ट घरी. रस्ता लय बोगस झाला यो. कालच्या पावसाचं पाणी बघा आता, यो रोड कसा झालाय बापरे. कसं जायचं इथून? आपाप हँडल वळायचं नाही, आपाप गाडी जाते असा विषय इथं. इकडं पडलो का डायरेक्ट पाण्यात आहे भाऊ. फसली गाडी. निघालो रे भो कसा तरी पळत. बघा पाणी किती सांडलंय कालचं, हे नुसतं साचलंय. काय उडतो कमी उडतो तू? हा काय झालं तुला? हा अगं काय गाडी सगळी माझी मातीत भरली, याच्यामुळे आणत नाही मी. सगळं चिखल झालाय बघा. मग तुमचा रस्ता लय बोगस, त्याच्यामुळे म्हणलं होतं. अरे कमी उडत तू? नाही धरलं का लगे पडतो खाली, लगे पडतो खाली. हा लगेच लगेच पडतो खाली. उठा झाला. इथून तिथून प्लॉट आहे तुरीचा एक नंबर.
अशी पाहिजे तुरी सोनू मावशी. आपल्या तुऱ्या सगळ्या बिघाडल्यात आपल्या.
कोणाच्या?
अशा कुठे आहेत?
कुठे आता आपण काय गेलो का?
अशी लेवल पाहिजे, अशी लेवल पाहिजे, लेवल.
आता आपण गेलो का आता?
चला चला आता निघालो तीच गावला. जा भाऊ जा. पाऊस कुठपर्यंत होता काय माहिती कालचा, बघून रस्त्याने कळणच आपल्याला. अरे सीट बेल्ट राहिला मेन गोष्ट. साईडला लावतो आता, आरडेच बंद केलं गाडीने. चला आता तिथे गेलो बघू आता डॉक्टर इंजेक्शन देतेत का सलाईन लावतेत, कळणच आपल्याला. आता चाललो होतो, गाडीचं मरगट डायरेक्ट गळूनच पडलंय पुढचं या साईडचं. सगळे नट ढिल्ले झालते त्याची. इथं हे तडातड तुटलंय डायरेक्ट. चला भाऊ आता नंतर बसू घरी गेल्यावर, आधी येऊ जाऊन.
नटके झाले पण ते
चला
पुढं मागच्या याच्यात
जरी मागचं उघडून ठेव आता हळूहळू. लय बोगसपणा चाललाय गाडीवर रोडचा आता. चला चला जाऊन द्या हळूहळू.
बघूया.
डायरेक्ट थांबावं लागत. तू बी आला का बरी ये बाबा.
आता कुठून आला काय?
सगळीकडूनच आता अवघडच आहे बाबा.
हा उचला गावा.
कसंच नाही हो अंक म्हणूनच गाडीला काय नाही व्हायचं बाबा असं म्हणल्यावर. एकदम काय एकदम काय एकदम काय मला एखाद्या कोपऱ्याला दाबून दे गाडी
ए दगड पगे बाबा.
आणि जायचो. कसंच नाही हो कसंच नाही आता इथं.
जाय ना माना.
काय भाऊ कुठून कुठून न्यावं लागत गाड्या. हा काय काय ड्रायव्हिंग इथं. इथं खरी परीक्षा RTO काय परीक्षा नाही घेत इथं, खरी परीक्षा चालू आहे. बघा आता पुढं डायरेक्ट ढिकलं, डायरेक्ट खाली गाडी.
आपला हळूच जाय.
आता पोहोचलोय डॉक्टरच्या तिथं. चला धर गं, मी चावी बंद केली धरे.
गाडी. चला भाऊ, सलाईन लावलाय आता आज सोनू मावशीला. मी बसलोय गाडीकडे बघत. इकडं इथं पाणी टायराच्या तिथून पाणी येत आहे. येताना पाणी मारलं होतं ना, तेच पाणी गळत आहे अजून बी. डेंजर काम आहे, बेकार आहे भाऊ. गाडीला काय झालेलं नाही परवडायचं का आपल्याला. खरंच पाणी गळत का दुसरं ऑइल गळत आहे बाबा तिथं. कुलंट आहे काय बाबा? येतं कुलंट जर असतं तर इथं सगळं सांडलं असतं. तिथंच काय गळत आहे गाडी. हे काढावं लागेल भाऊ मला. निघलं. अरे टायरातून येत आहे गाडी हे पाणी, असं पिवळं पिवळं पाणी येत आहे बघा कलर त्याचा. मी म्हणलं कुलंट गळलं काय, बरं झालं नाही गळलं भाऊ. एकदा चला द्या लावून आता जसं होत तसं. ओके चला भाऊ, आता घरी चाललोय. आज इतका पस्तावा झालाय ना भाऊ गाडी काढून. आता शिक सोनू मावशी मला सांगते की बाबा पौर्णिमा लागली आता आहे ना, आता गाडीच्या आरशाला हे झालं, धक्का बसला. म्हणजे काय झालं नाही, स्क्रॅच विस काय पडलं नाही बरं का, पण असं धक्का लागला. म्हणलं झालं गाडी तुटल्या गाडी आरसा. आता बाहेर जाऊन बघत होतो, फक्त निघला होता, लोटला आत. बेकार पण नाही भाऊ, आता हे अवघडच झालं. एक तर रोड असा, त्याच्यात अमावस्या लागली, पौर्णिमा लागली, लई बोगस काम चाललंय.
पौर्णिमा आहे बाबा.
बघा आता ऑइलच हाते, ऑइल हात आहेत त्याच्या आत ऑइल असतं थोडं, ते बसावलाय आत्ताशी वर्क करतोय चांगला. बरं झालं काय तुटला भेटला नाही बाबा. हा चांगला धडका, मला धडकी बसली अजून. आता घरी सुखरूप गेलो पाहिजे फक्त मी बस. <laughs> नको नको झालंय भाऊ. आला हो, जिथं मरगट तुटलं होतं का तिथं आलाय रोड आता त्यो. बघा तुम्हाला दाखवतो रोड, गाडी कुठून जाते आणि रोड कुठे आहे बाबा. इथलचं बघा, इथं झालं होतं ते केलं नीट आत्ताशी, थोडं लेट झालं होतं आपण.
हो ना.
क्रेन आणि त्यांनी आत्ताशी नीट केलंय भाऊ. बघा इकडून आहे ना एवढीच गाडी चालती फक्त, तिकडून अख्खा रोड खोदलेला होता, टू व्हीलर आणि ते काहीच चान्स नव्हता. आणि माझी चुकी झाली, मी तिकडून घातली. बरं इथं जरी थांबवली असती ना दोन्ही गाड्याला पुढं जात नसतं आलं. आता समोरून एक गाडी आली जास काय वळू न घेता येणार, काहीच करता येणार, इतकं बेकार झालं परेशानी. चला भाऊ आता हळूहळू घेऊ. आलाय आता अमरापूर जवळच, रस्ता उकरायचं काम चालू आहे.
चला भाऊ, आता इकडं आलो होतो सिमेंटच्या प्लॅन्टवर. वावर आहे आपलं इकडं मुरली बाबांचं, तिकडं बघायला.
आहे पण इथंच बंद कर गाडी.
काय चल ना पुढं बघू ना, वळून नाही घेता यायची ना आता गाडी, तशी बी धुवायचीच आहे बाई आपल्याला.
चिखल ए. पण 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 फस ना गाडी पुरं.
नाही इकडे घेऊ ना.
तर खेळ होईल.
कस काय खेळ करीन मी. आला गाडी इकडं मरणाचं पाणी साचलंय. ऊसाच्या शेजारी आहे आपलं वावर, या सोलरच्या शेजारी. मस्त आहे गवत उगलं ग मरणाचं. हा गवत झालंय. चला खुरपायला चला. शेळ्या चरायला आणले तर लय चारत्यान बाबा इकडं.
पाहिलं का का भरू नको जरा.
हे बघा सूर्य फुल आभाळ आलेलं आहे सध्याला.
चल जरा.
चला भाऊ घरी आता.